आणि त्यांच्याकडून मिळतील तशी सगळी गोष्टींची पुस्तके वाचून काढली. सगळी पुस्तके दोन दोनदा वाचून झाल्यावर तिसऱ्यांदा त्याला तीच पुस्तके वाचणे कंटाळवाणे वाटू लागले. त्याला वाचनाचे वेड लागले होते, पण त्याच्याजवळ पुस्तके नव्हती. पुस्तकांसाठी पैशांची गरज होती आणि आई दादा पैसे काही देणार नाहीत हे त्याला माहीत होते. आईने दिले तर त्यासाठी ती त्याच्याकडून खूप कामे करून घेईल आणि दादांना मागितले तर ते फटकवून काढतील हे आनंदला माहीत होते. त्यामुळे पुस्तके कशी मिळवता येतील याचा तो सतत विचार करू लागला.
त्यातच एकदा झोपलेला असताना त्याने आई दादांचे बोलणे ऐकले. त्यातून त्याला दादा जमवलेले पैसे ठेवलेला डबा कुठे लपवून ठेवतात ती जागा कळली. दादाला 20-25 रुपयांच्या पुढे हिशोब येत नाही हे त्याला माहीत होते. मग एके दिवशी घरी कोणी नसताना त्याने त्या डब्यातले 10 रुपये चोरले आणि दुसऱ्या दिवशी पुस्तकांच्या दुकानात जाऊन 3 गोष्टींची पुस्तके विकत घेतली. पुस्तकांचे पैसे झाले 1 रुपया 2.5 आणे, पण ते देण्यासाठी आनंदने 10 रुपये काढलेले बघून आणि दादांची आर्थिक परिस्थिती माहीत असल्याने दुकानदार शहाला आनंदचा संशय आला. त्यांनी डोळे मोठे करून त्याला एवढे पैसे कुठून आणले म्हणून विचारले. आनंद घाबरला. मामाने पैसे दिले असे खोटेच त्याने सांगितले. शहा लिंगप्पाला पण चांगला ओळखत होता. त्याने आनंदला सांगितले की उरलेले पैसे मी तुझ्या मामाकडे देतो, तू जा. आनंद तिथून निघाला. त्याला टेन्शन आले होते, पण मामाला यातले काहीच सांगायचे नाही असे त्याने ठरवले, कारण त्याला सांगितले तर त्याचे बिंग फुटेल असे त्याला वाटत होते. पुढे 4-5 दिवस काही घडले नाही, पण त्यानंतर एक दिवस मामा घरी आला आणि त्याने शहाने दिलेल्या 10 रुपयांबद्दल विचारले. तेव्हा आनंद म्हणाला, ते 10 रुपये बापू कोळीचे होते. त्याला गोष्टीची पुस्तके पाहिजे होती, पण त्याला त्यातले काही कळत नसल्याने आणि दुकानदाराशी त्याची ओळख नसल्याने त्याने मला 10 रुपये देऊन त्याच्यासाठी गोष्टीची पुस्तके आणायला सांगितली होती. यावर उरलेल्या पैशांबद्दल बापूने इतके दिवस कसे काही विचारले नाही असे मामाने विचारले. तेव्हा मामाने दिल्यावर तुला राहिलेले पैसे देतो असे मी त्याला सांगितले आहे असे आनंद म्हणाला. मामाने पुन्हा असले उद्योग करू नकोस असे आनंदला बजावले आणि उरलेले 8 रुपये 12 आणे बापूला देऊन यायला सांगितले. दादा त्यावेळेला घरी नव्हता, त्यामुळे तो यायच्या आतच मामाला इथून घालवायला पाहिजे, नाहीतर दादाला त्याच्या डब्यातून गायब झालेले 10 रुपये आपणच चोरले असल्याचा संशय येईल या भीतीने आनंद पळतच बापूकडे गेला आणि त्याला ते पैसे त्याच्याकडे ठेवायला सांगितले. पण एवढे पैसे मी कसे ठेवू असे बापू त्याला म्हणाला. आनंद म्हणाला, आईने दादाला न सांगता मला गोष्टींच्या पुस्तकांसाठी 10 रुपये दिले होते, त्यातलेच एक पुस्तक मी तुला सुद्धा वाचायला दिले होते. आता हे पैसे मी माझ्याकडे ठेवले तर दादाच्या लक्षात येईल आणि मग तो मला आणि आईला फोडून काढेल. आपण हळूहळू या पैशांची पुस्तके विकत घेऊन वाचत जाऊयात असे आनंद म्हणाला.
बापूने पैसे स्वतःकडे ठेवून घेतले. पुढे महिन्याभरातच आनंदने 25-30 पुस्तके विकत घेतली आणि वाचून काढली. गोष्टी वाचत असताना आनंदला तो कुठल्या तरी वेगळ्याच जगात असल्यासारखे वाटायचे. त्याच्यामुळे वर्गातल्या बाकीच्या मुलांना सुद्धा गोष्टीची पुस्तके वाचण्याचे वेड लागले होते. ते सगळे अदलाबदल करून एकमेकांची पुस्तके वाचू लागले. आनंदचे वाचनाचे वेड वाढत चालले होते, तसेच त्याचे चोरी करण्याचे प्रमाण सुद्धा वाढले होते. त्याने 4-5 वेळा दादाच्या पोटातून 7-8 नाणी पळवली होती. पण काही दिवसातच जेवत असताना मामा आला आणि आनंदचे सगळे पराक्रम उघडकीस आले आणि मग दादाने त्याला जेवणाच्या ताटावरच बेदम मारले. त्यानंतर दादाने पैसे ठेवलेल्या खोलीला कुलूप लावायला सुरुवात केली आणि आनंदची चोरी थांबली. पेहलवानकी अंगात मुरलेली असल्यामुळे दादाच्या अंगात आळस सुद्धा मुरला होता. नुसते गप्पा मारत बसण्यातच त्याला आनंद मिळायचा. त्यामुळेच आनंद पहिलीत असतानाच त्यांनी दत्ताजीराव देसायांचा मळा करायचे सोडले आणि बाळूगडीच्या मळ्यातून जास्त काही उत्पन्न येत नव्हते तरी तो मळा करायला सुरुवात केली. तसेच दुसऱ्यांची 2 कोरडवाहू राणे करायचीही त्याने सोडून दिली. एवढेच नाही तर त्याच्या वडिलांपासून चालत आलेली सावकारकी सुद्धा त्याला नीट हिशोब जमत नसल्यामुळे आणि आळसामुळे बंद करून टाकली. त्याचे सगळे मिळून फक्त 800 ते 900 रुपये त्याला मिळाले. आनंद तिसरीत असताना गुळाला कर्नाटकात खूप मागणी होती. त्यामुळे कागलमधल्या शेतकऱ्यांना त्या वर्षी खूप फायदा झाला. रत्नूला सुद्धा बाळूगडीचा फाळा कमी असल्याने आणि गुळाला मागणी खूप असल्याने 2 वर्ष खूप फायदा झाला. आनंद चौथीत असताना दिवाळीत आईला जुळ्या मुली झाल्या, चंद्रा आणि सुंदरा. आता शेवंती वारल्यामुळे त्यांना एकूण 7 मुले होती. सगळा गाव त्यांना हसत होता. आनंदला त्यामुळे लाज वाटू लागली होती आणि दादाचा राग सुद्धा येऊ लागला होता. 35च्या आतच 8 मुले झाल्यामुळे आईचे हाल झाले होते. तिच्या अंगात काही राहिले नव्हते. अंगावरचे दूध दोन्ही मुलींना कमी पडत होते आणि यातच ओली बाळंती नसली तरी भांडणे झाल्यावर दादा तिला खूप मारत होता. तिचा जीव रडकुंडीला आला होता. मग आयते बसून खाणाऱ्या आणि नुसता मारण्यातच पुरुषीपणा दाखवणाऱ्या नवऱ्याला ती त्याच्या पाठीमागे शिव्या देत होती. असेच दिवस जात होते. मुली 5-7 महिन्यांच्या झाल्यावर त्यांनी रडू नये म्हणून आई त्यांना थोडी थोडी अफू देऊ लागली. त्यामुळे मुली मेल्यासारख्या गप्प होत होत्या. त्या 7-8 महिन्यांच्या झाल्या आणि आई पुन्हा मळ्यावर येऊ लागली. आनंद आणि आन्सा सोडली तर बाकी मुले लहान होती. त्यामुळे त्यांना सांभाळता सांभाळता घरची आणि मळ्याची कामे करताना आईची तारांबळ उडू लागली. मग आन्सा तिला स्वयंपाकात मदत करू लागली. 7-8 वर्षांची हिरा सुंदरा चंद्रा आणि 2 वर्षांच्या धोंडूबाईला सांभाळू लागली. नाळरोगी असलेला 5-6 वर्षांचा शिवा शेळी आणि करडे चरायला नेऊ लागला.
आणि आनंदला सुद्धा शाळा सोडून गुरे चरायला माळाला राहावे लागू लागले. पाचवीत जाऊन 2 महिने होतात न होतात ते हे सगळे आनंदच्या नशिबाला आले होते. त्यातच दादांनी जुन्या घरात बदल करून आता माडीचे घर बांधायला काढले होते. पण त्यात खूप पैसे खर्च झाले. घरातले सगळे पैसे संपले. एवढेच नाही तर त्यांना सोने सुद्धा विकावे लागले आणि एवढे करून सुद्धा घर अर्धवटच राहिले. त्यांच्या घराला उतरती कळा लागली. घरच्या कामासाठी दादा आणि आईला गावातच राहावे लागत असल्यामुळे मळ्याची सगळी जबाबदारी आनंदवर पडू लागली. तो आता 10-11 वर्षांचा झाला होता. मळ्याची राखण करणे, गुरे चारणे, पाण्याची दारे मोडणे ही कामे शाळेतून घरी राहून त्याला करावी लागत होती. कधी त्याला आठवड्यातून एक दिवस तर कधी 2 दिवसच शाळेत जायला मिळत होते. आनंदला मळ्यातली कामे चांगली जमतात, तसेच गरजेपुरता हिशोब त्याला आता करायला येतो, लिहायला वाचायला येते. त्यामुळे आता आनंदने शाळेत जायची गरज नाही असे वाटून दादा सुद्धा आनंदला आता शाळा राहू दे, तू मळ्यातच राहा असे सारखे बोलू लागला. पाचवीत पहिले 2 महिने रणदिवे मास्तर शिकवायला होते. त्यांच्यामुळे आनंदला साहित्याबद्दल आवड निर्माण झाली होती. आनंदची पाढे पाठांतर, निबंध लेखन यातली गती पाहून ते नेहमी म्हणायचे, आनंद असा शिकला तर मोठेपणी मोठा लेखक होईल. पण 2 महिन्यानंतर गस्ते मास्तर पाचवीला आले. त्यांचा आणि दादाचा मळा बाजूबाजूलाच होता. त्यामुळे या ना त्या कारणाने दादा आणि गस्ते मास्तरांची भांडणे होत होती आणि त्याचा राग गस्ते मास्तर शाळेत आनंदवर त्याला छडीने मारून काढत होते. गस्ते मास्तर आणि दादामुळे आनंदची पाचवीतली शाळा ऑक्टोबर पासून पूर्णपणेच बंद झाली होती. याच दरम्यान घर बांधून पूर्ण झाले होते आणि सगळेच आता मळ्यात राहायला आले होते. पण मळ्यात कराव्या लागणाऱ्या कष्टाने, दादांच्या शिव्यांनी आणि माराने आनंद कंटाळला होता. त्याला शाळेत जायची ओढ लागली होती. बापू कोळी आनंदला शाळेत काय काय झाले ते मध्ये मध्ये सांगायचा. आनंद आता रात्रीचे मळ्यातच बसून अभ्यास करू लागला. त्याने दादाला फक्त वार्षिक परीक्षेपुरते शाळेत जातो असे सांगितले. वार्षिक परीक्षा सुरू झाली. पहिल्याच दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत मळ्यात काम करून आनंद शाळेत पेपर देण्यासाठी आला. दिवसाला 2 पेपर होते. गस्ते मास्तरांनी आनंदला सांगितले, दुपारी जाऊन 6 महिन्यांची राहिलेली 12 आणे फी भरलीस तरच तुला दुसऱ्या पेपरला बसायला देईन. कसे तरी करून आनंदने एक दिवसाची मुदत मास्तरांकडून मागून घेतली. फीच्या काळजीतच त्याने दोन्ही पेपर दिले आणि तो घरी गेला. रात्री दादाकडे त्याने फीचा विषय काढला तर यावर दादाने शिव्या देऊन त्याला फीचे पैसे काही मिळणार नाहीत आणि शाळेत जाण्याऐवजी मळ्यात येऊन काम कर, म्हणजे एका माणसाचा पगार तरी कमी होईल, असे चिडून तो म्हणाला.
आनंदला दादाचा राग माहीत होता. हातात येईल त्याने मारणाऱ्या दादापुढे आनंद काहीच बोलू शकला नाही आणि केवळ त्या 12 आण्यांमुळे तो त्या वर्षी 5वीची परीक्षा देऊ शकला नाही. आनंद आता शेण काढणे, उसाला पाणी पाजणे, घराकडे दूध पोचवून येणे, कुळवकाठी करणे अशी वरची वरची कामे करत होता. दादाने घाटग्याच्या दिनूला मळ्यात पाणी पाजण्यासाठी ठेवले होते. या दिनूला त्याची आई 8-15 दिवसांनी त्याच्या घरी घेऊन जायची, त्याला आंघोळ घालायची, कपडे धुवायची आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा मळ्यात आणून सोडायची. या 1-2 दिवसात तो एखादा सिनेमा बघून यायचा आणि आल्यावर त्याची कथा आनंदला सांगायचा. त्याच्यामुळे आनंदला सुद्धा सिनेमा बघायला जावे असे वाटू लागले. तो त्याच्या आईकडे पैसे मागू लागला, पण सिनेमासाठी एकदम 3 आणे देणे त्याच्या आईला जमत नव्हते. मग तिने आनंदला सांगितले की तू गुरे राखता राखता शेण गोळा करत जा, त्या शेणाच्या मी शेणी लावून देत जाईन, मग त्या वाळवून तू विक आणि पैसे जमव, मग त्यातून तू खायला घे, कपडे घे, एखाद्या वेळेला सिनेमा सुद्धा बघ. आनंदला आईचा तो विचार पटला. तो दुपारचे काही काम नसताना किंवा संध्याकाळी सगळी कामे संपल्यावर सगळ्यांच्या मळ्यात फिरून त्याला जमेल तेवढे शेण गोळा करू लागला आणि कधी आई तर कधी आन्साकडून शेणी लावून घेऊ लागला, त्या वाळवून विकू लागला. त्याच्याकडे आता पैसे जमा होऊ लागले होते. तो मग त्यातून त्याच्या इच्छा पूर्ण करू लागला. आई सुद्धा कधी गरज पडली तर त्याच्याकडून पैसे घेत होती. आनंदचे आता पुस्तकांचे वेड जाऊन त्याला सिनेमाचे वेड लागले होते. दादाला आनंदची कायमची शाळा सुटली अशी खात्री पटून त्याने दिनूला कामावरून काढून टाकले आणि त्याची जागा पाणक्या म्हणून आनंदला दिली आणि अजून एक मोठा गडी गणपा निंबाळकरला मोटक्या म्हणून कामाला ठेवले. गणपा सगळे मळ्याचे काम बघायचा आणि आनंदला सुद्धा सगळे जमत होते. त्यामुळे आता दादा गावात गप्पा मारत हिंडायला मोकळा झाला होता. पोरांना शेतात राबायला लावून स्वतः कारभाऱ्यासारखे गावभर हिंडण्यात त्याला सार्थक वाटत होते. आनंदला मात्र शाळा सुटल्यामुळे गुदमरल्यासारखे वाटत होते. त्याच्या बरोबरीची मुले आता 6वीत गेली होती. रात्री मुलांबरोबर गप्पा मारताना त्याला शाळेतल्या गमती जमती कळत होत्या. ते ऐकून आपण खूप काही गमावत असल्याची जाणीव होऊन त्याला वाईट वाटू लागले होते. मग तो त्याची हौस भागवण्यासाठी मळ्यात असताना त्याची 5वीची पुस्तकेच पुन्हा पुन्हा वाचून काढत होता. दादाच्याच बरोबरीचा असलेल्या तुकादेव पाटलाचा मुलगा पेहलवान झाल्याचे कळताच दादाने आनंदला सुद्धा तालमीत जायला सांगितले. आनंदला सुद्धा काहीतरी वेगळे करायला मिळणार म्हणून बरे वाटले. तो रोज तालमीत जाऊ लागला. तालमीत जाताना अंगाला तेल लावून जायचे असते, पण परिस्थितीमुळे आनंदच्या घरात महिन्यातून कधीतरी एक चमचाभर खोबरेल तेल आणले जात होते आणि त्यातलेच थेंब थेंब सगळ्यांच्या डोक्याला लावले जात होते. त्यामुळे आनंदला अंगाला लावायला खोबरेल तेल कधी मिळालेच नाही. मग तो कुठले तरी स्वस्तातले वास येणारे तेल लावून तालमीत जाऊ लागला.
जोर बैठका काढू लागला. त्याला आता आपण पेहलवान झाल्यासारखे वाटू लागले. आपल्याला मिशा असाव्यात असे त्याला वाटत होते, पण मिशा काही त्याला येत नव्हत्या. मग निदान कपडे तरी मोठ्या माणसांसारखे घालावेत असे वाटून त्याने आणि आईने महिनाभर काम करून पैसे साठवले आणि त्यातून त्यांनी एक धोतर जोडी आणि पटका विकत घेतला. मग आनंद रोज ते कपडे घालून पेहलवानासारखा चालत मळ्यात जाऊ लागला. दादा आणि आईला सुद्धा आता आपला मुलगा मोठा झाल्यासारखे वाटू लागले. आनंद तालमीत येऊ लागला. त्याला आता 7-8 महिने झाले होते. 3-4 डाव त्याला येऊ लागले होते. असाच एकदा तो तालमीत गेला असताना फाळक्यांच्या शिरप्याबरोबर त्याची कुस्ती रंगात आली. ते दोघेही एकमेकांना ऐकत नव्हते, पण त्या गडबडीत शिरप्याने आनंदच्या गळ्यातल्या पेटीचा दोरा एकदा धरला. आनंदची मान आवळली गेली आणि त्याच्या हातून शिरप्या सुटला. थोड्या वेळाने दमल्यावर ते दोघेही बाहेर आले आणि अंग पुसू लागले. तेव्हा आनंदच्या लक्षात आले की त्याच्या गळ्यातली सोन्याची पेटी तुटून पडली आहे आणि गळ्यात फक्त काळा दोरा आहे. आनंद घाबरला.